गुप्तधन मिळवून देतो, भूतबाधा दूर करतो, लग्न जुळवून देतो असे आमिष दाखवून लोकांची आर्थिक लुबाडणूक करणारा चुटकी बाबा सनी भोसले याच्या विरोधात गणेश काटकर यांच्या फिर्यादीवरून करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. करवीर पोलिसांनी नाना पाटील नगर परिसरात भरणाऱ्या चुटकी बाबाच्या दरबारावर छापा टाकला. मात्र या ठिकाणी पोलिसांना केवळ अंगारा, धुपारा, काळ्या बाहुल्या मिळून आल्यात, पण चुटकी बाबा पसार झाला असून करवीर पोलीस शोध घेत आहेत. चुटकी वाजवून भूतबाधा दूर करतो, भूतबाधा काढतो, करणी काढतो अशी बतावणी करून लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन लोकांची आर्थिक फसवणूक करणारा मांत्रिक सनी भोसले याचा एक व्हिडिओ आठवडाभरापूर्वी समाज माध्यमात प्रसारित झाला होता. मात्र या चुटकी बाबाबद्दल पोलिसात कोणतीही तक्रार दाखल झाली नव्हती. उत्तरेश्वर पेठेत राहणाऱ्या गणेश काटकर यांना सनी भोसले यानं नोकरी मिळवून देतो, विवाह जुळवून देतो अशी हमी देऊन काटकर यांच्याकडून फेब्रुवारी ते मे या कालावधीत पंचेचाळीस हजार रुपये घेऊन फसवणूक केली होती. गणेश काटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चुटकी बाबा सनी भोसले याच्या विरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी करवीर पोलिसांनी सनी भोसले या चुटकी बाबाच्या नाना पाटील नगर इथं दरबार भरत असलेल्या ठिकाणी छापा कारवाई केली. यावेळी पोलिसांना या ठिकाणी गंडे, दोरे, अंगारे, धुपारे, काळ्या बाहुल्या, कवटी असे साहित्य मिळून आलं. पोलिसांनी तक्रारदारांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करत चुटकी बाबाच्या दरबारावर कारवाई केली. इथं काही वस्तू मिळाल्या असल्या तरी चुटकी बाबा म्हणून ओळखला जाणारा भोंदू मांत्रिक सनी भोसले मात्र सापडला नाहीये. चुटकी बाबा सनी भोसले याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.